Tejasswi Prakash ही छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेत्री आहे. तिच्या कामाबरोबरच ती तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे देखील खूप चर्चेत असते. तेजस्वी अभिनेता करण कुंद्राला डेट करतेय. या दोघांना त्यांचे चाहते प्रेमाने तेजरन असं म्हणतात. तेजस्वीने आतापर्यंत संस्कार धरोहर अपनों की, सिलसिला बदलते रिश्तो का, स्वरागिनी, कर्ण संगिनी, पेहरेदार पिया की, रिश्ता हम लिखेंगे नया तसंच नागिन अशा मालिकांमध्ये विविध भूमिका साकारल्या आहेत. तेजस्वीचे लाखो चाहते आहेत. तेजस्वी मागील अनेक वर्षांपासून अभिनय विश्वात काम करते. हिंदी मालिका विश्वामध्ये यश मिळवलेल्या तेजस्वीने मन कस्तुरी रे आणि स्कूल कॉलेज आणि लाईफ या मराठी चित्रपटांमध्ये देखील काम केलंय. तेजस्वीला कोणीही तिचं नाव विचारल्यावर ती तेजस्वी प्रकाश इतकंच सांगते. मात्र मराठमोळ्या तेजस्वीचं आडनाव काय असा प्रश्न प्रेक्षकांना नेहमीच पडतो. पण तेजस्वीनेच एकदा खुलासा करत तिचं आडनाव सांगितलंय. एका मुलाखतीत तिने तिचं पूर्ण नाव सांगितलंय. ती म्हणाली, सगळ्यांनाच हा प्रश्न पडतो कारण मी तेजस्वी प्रकाश असं नाव लावते. सर्वांना वाटतं की मी साऊथ इंडियन आहे आणि माझं आडनाव हे प्रकाश असं आहे, पण माझं खरं आडनाव हे वायंगणकर असं आहे. सिनेविश्वातील अशाच रंजक घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Manoranjan Gossips या चॅनलला सबस्क्राईब करा.